सर, आज गरुड दृष्टीमुळे पीडित लोकांना त्यांची रक्कम वापस भेटलेली आहे. किती लोकांना रक्कम वापस भेटलेली आहे आणि किती रक्कम होती आणि पोलीस प्रशासनानं एक सराहनीय कार्य केलेलं आहे, काय सांगा?
आमच्याकडे आज दोन प्रोग्राम्स होते. माननीय मुख्यमंत्री साहेब आले होते इथे महाराष्ट्र राज्य आणि एक गरुड दृष्टी जे एक ॲप, एक टूल आपण तयार केलेलं आहे आणि त्याचा हेतू असा आहे की तो एक ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड टूल आहे आणि त्याचे जे सोशल मीडियावर वेगवेगळे प्रकारचे जे पोस्ट होतात, पोस्ट करतात लोक, तर हे जे पोस्ट आहे त्याच्यामुळे जातीय तणाव निर्माण होतो किंवा एखादा हेट स्पीच असतो किंवा हे वेगवेगळे प्रकारचे जे असतात त्याला आपण टॅप करण्यासाठी, त्याच्यावर वॉच ठेवण्यासाठी आणि त्याच्यावर ॲक्शन घेण्यासाठी हे टूल तयार करण्यात आलेले आहे. गरुड दृष्टी ॲप जे आहे आणि याचा भरपूर फायदा होतो आहे. आपण शेकडो असे अकाउंट्स आहे जे याच्यामुळे आपण बंद केलेले आहे. आणि दुसरा आमचा एक प्रोग्राम होता, तो होता की सायबर फ्रॉड्समध्ये, सायबर ऑफेन्सेसमध्ये काही गुन्हे जे दाखल झाले होते आणि त्याच्यात जे आहे आपण का जे अमाऊंट रिकवर करतो ते अमाऊंट आपण आज जवळपास 10 कोटीचे पुढे जे अकाउंट हे होते, पैसे आपण केलेले, अटॅच केलेले, ते आज परत देण्यात आलेले आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांचे हस्ते. आणि त्याच्यात आज जे आहे समाधानी होते सगळे लोक ज्यांचे पैसे मिळालेले आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांचे पण म्हणणं असंच होतं की आपण जागरूक राहावे आणि 1930 जे आपली हेल्पलाईन आहे, तसेच 1945, दोन्ही हेल्पलाईन जे आहे फार महत्त्वपूर्ण आहे. त्याचा वापर लोकांनी केला पाहिजे आणि याच्या जास्तीत जास्त अवेअरनेस झाली पाहिजे. हे सगळे मुद्दे आज झालेले आहेत.
सर, जनतांना काय आवाहन पोलीस प्रशासनाकडून करतात?
मी पोलीस कमिशनर म्हणून सर्वांना आवाहन करणार आहे, विनंती करणार आहे की आपण जागरूक राहावे. सायबर फ्रॉड्स आजकाल फार कॉमन होत आहे आणि डिजिटल अरेस्टच्या तुमच्याकडे फोन येतो किंवा तुमचे ATMच्या जे पिन आहे तो आपण लगेच लोकांना देऊन टाकतो, एखादा अननोन लिंकवर आपण जातो. तर हे जे सगळी गोष्ट आहे त्याच्याबद्दल जागरूकता होणे फार महत्त्वपूर्ण आहे. त्याच्याबद्दल माहिती असणे महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्हाला कुठली शंका असली तर तुम्ही जरूर आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला मदत करू त्याच्यात, जेणेकरून आपण सगळे ऑनलाईन सुरक्षित राहावे. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अनिल करकरे आहे. मी इंडियन एअरफोर्सचा एक रिटायर्ड ऑफिसर आहे. माझ्याबरोबर 4 वर्षापूर्वी एक सायबर फ्रॉड झाला होता. मला एका संध्याकाळी साहेब स्टेट बँक क्रेडिट कार्डच्या सिक्युरिटी डिव्हिजनमधनं फोन आला की तुमच्या अकाउंटमधनं व्हिएटनामीज डॉंग करन्सीमध्ये हाय व्हॅल्यू ट्रान्झॅक्शन होत आहेत, तर तुम्ही करताय का? तुम्ही नाही म्हटलं. तर म्हणजे तसे ते तुम्ही केला नसेल तर मी तुमचं कार्ड ब्लॉक करतो आणि तुम्हाला सांगतो की हे मॅटर तुम्ही क्रेडिट कार्डच्या सिक्युरिटी ॲपवर रिपोर्ट the issue म्हणून रेज करा. ते केलं तर त्यांनी 10 दिवसानंतर क्रेडिट कार्ड डिव्हिजनचं उत्तर आलं की हे आमचा फॉल्ट नाही आहे आणि तुम्ही OTP pin काहीतरी दिलं असेल. तर मी मना मना केलं, म्हटलं असं काही दिलेलं नाही. तर त्यांनी हे केलं की आता तुमचा लॉस आहे तर आम्ही काही नाही करू शकत. तर त्याच्यानंतर आम्ही यांच्या मित्राकडे गेलो होतो, वैशालीच्या मित्राकडे. तर तो म्हणाला की असं तुम्ही सोडू नका, तुम्ही सायबर सेलकडे जा. सायबर सेलच्या ऑफिसर्स तिथे एक PI Amol Dond नावाची व्यक्ती होती, त्यांनी सगळी मदत केली, सगळं माझं कंप्लेंट रजिस्टर करून घेतली आणि मला सांगितलं तुम्ही घरी जा. तर ते एका काही आठवड्यात मला सगळे ट्रान्झॅक्शन रिव्हर्टचे टेम्पररी क्रेडिट चे मेसेजेस यायला लागले स्टेट बँक क्रेडिट कार्डपासून आणि महिन्याअखेर मला सगळे पैसे परत मिळाले. त्याच्यासाठी मी नागपूर सायबर सेलचा खूप आभारी आहे. धन्यवाद.
कितीचा अमाऊंट तुमचा परत आलेला आहे आणि पूर्ण अमाऊंट यायला किती दिवस लागलेला आहे काय?
25 दिवसात सगळं परत आलं. From the registration of the complaint 25 दिवसात माझे सगळे पैसे परत आले.
पोलीस प्रशासनाला कशा प्रकारे तुम्ही धन्यवाद?
मी त्यांचा कामाचा खूपच आभार देईन, कारण त्यांनी इतके एफिशियंटली आणि स्मूथली विदाऊट एनी इंटरप्शन मला काही पुढे न त्रास देता सगळं काम करून माझ्या खात्यात पैसे परत आणले.
व्हेरी सिन्सिअरली, सिन्सिअरली खूप लवकर आले पैसे आणि काहीही आम्हाला त्रास झाला नाही. इनफॅक्ट आम्ही कधीच पोलीस किंवा सायबर सेलशी कधी आम्ही हे केलं नाही आहे, डील केलं नाही आहे, इंटरॅक्शन नाही झालंय.
तसं कधी इंटरॅक्शन
पण दे वर व्हेरी एफिशियंट आणि खूप हेल्पफुल होते, व्हेरी ऑनेस्ट ऑल्सो. जे आपल्याला सिनेमांमधनं जे कळतं तसं काही नाही आहे. Nagpur police is doing a great job आणि आम्हाला आमचे सगळे पैसे फटाफट मिळाले आणि त्याचं एक मुख्य कारण होतं की आम्ही रात्री झोपले असताना हे सगळे ट्रान्झॅक्शन झाले आणि आम्ही त्याच्यात काहीही OTP काही शेअर केलं नव्हतं, काहीच नव्हतं केलं आणि त्याच्यामुळे ते पैसे आम्हाला वेळ मिळाले. या जर कदाचित आम्ही काही शेअर केलं असतं तर पोलिसांना थोडं डिफिकल्ट झालं असतं प्रॉब्ली. पण हे सगळं फटाफट आम्हाला मिळालं. आम्ही खूप खूप आभारी आहे नागपूर सायबर सेलचे. They are doing a very good job आणि they are very helpful.
आणि ओव्हरऑल नागपूर पोलीसचे, नुसते cyber sale नाही, बाकी सगळे नागपूर पोलीसचे पण.
Nagpur पोलिसांचे
जनतेला काय संदेश द्याल असं तुमच्यासोबत फ्रॉड झाल्यावरती?
असं काही घडलं, काही क्राईम घडलं किंवा सायबर फ्रॉड घडला किंवा काही असे घडलं तर पहिले पोलीसला अप्रोच करावा असं म्हण. सिम्पल थिंग, काम आहे आपल्याला मदत करायला आणि ते स्वतः मदत करतात.
कॅम्प कॉल घेऊन.
आपके साथ फ्रॉड हुआ था, वो कैसा फ्रॉड था, कैसे पैसे आपके अकाउंट से गायब हुए थे, क्या बताइए?
जी सर, जनवरी 2025 में एक व्हाट्सएप पे लिंक आई थी, ग्रुप की लिंक आई थी, जिसमें स्टॉक मार्केट में इन्वेस्टमेंट के अच्छे टिप्स दिए जाएंगे और आपका पैसा फटाफट ग्रोथ होगा। उसकी <clears throat> link के आधार पर हम ग्रुप में ऐड हुए। 2-4 दिन तक अच्छा कार्यक्रम चला भी, हमने विड्रॉल भी लिए, अच्छा प्रॉफिट भी हुआ। लेकिन 4-5 दिन बाद कुछ उनकी जो एप्लीकेशन थी, 4-5 दिन बाद कुछ एप्लीकेशन में गड़बड़ी हमें ऐसे पता चली। तो गड़बड़ी जैसे ही पता चली, तब तक हमने 19 लाख रुपए तक का इन्वेस्टमेंट कर दिया था और विड्रॉल होना बंद हो गए थे। और ग्रुप के उसके बाद में विड्रॉल की कोई उम्मीद दिखाई भी नहीं दे रही थी। तो कुछ समय बाद हमने 1 या 2 दिन बाद फिर साइबर फ्रॉड में कंप्लेंट कराई, जिसके थ्रू उन्होंने इमीडिएट एक्शन लेते हुए अकाउंट फ्रीज किए और अकाउंट फ्रीज होने के बाद कुछ दिनों में रिकवरी आना शुरू हुई। कोर्ट से ऑर्डर आई। कोर्ट से ऑर्डर आने के बाद में कार्रवाई की गई और कोर्ट से भी हमारे को कुछ सपोर्ट मिला। और उसके बाद में आज यह जो कार्यक्रम किया गया था माननीय देवेंद्र जी फडणवीस मुख्यमंत्री साहब के हस्ते, इसमें हमारे को बाकी पूरे अमाउंट का चेक दिया गया।
कितने दिन लगे आपके पैसे वापस आने में? एफआईआर से लेके तो आज तक के कितने दिन में आपका पैसा आपको रिटर्न?
आज फिर भी 6 महीने हो चुके हैं, 6 महीने हो गए लगभग। 6 महीने के अंतराल में हमारे को पैसा रिफंड मिल गया है।
आपका नाम बताइए.
विजय कुमार मिंगानी, नागपुर।